आज सकाळ सकाळ झाली म्हणजे ती ट्रॅक्टर घेऊन निघायची. ट्रॅक्टरवरती काय मग ट्रॅक्टरच्या फणावरती ठेवली गावाची गोण्यात गावाची गोण आणि पुढे पण एक गावाचं बाचकं ठेवलं. थेट निघालो आपल्या भाताच्या कुंड्यामध्ये, कारण की भाताच्या कुंड्या सर्व आपल्या रोटर मारून एकदम तयार झाले होत्या. तिथे आपल्या पेरायचा होता गहू. बाकी मंडळी बघू शकता तुम्ही, वावर एकदम ओकेमध्ये तयार झालं रोटर मारून. त्यानंतर पुढं आलो तो म्हटलं आपलं पप्पांचं चालू होतं काल पेरलेलं गहूचं पाणी भरायचं काम चालू होतं. म्हटलं चला पाणी तर पुढचं होतच आलं, म्हटलं बघू तोपर्यंत साहित्य पुढं मागं आणून टाकू. मग मागं काही एक एक साहित्य करून आणू. मग साऱ्या राहिलं सारा उचलला, थेट निघालो मागच्या कुंडीकडे, कारण की पुढं आता काही राहिलंच नव्हतं. त्याच्यामुळे मग काय एक एक करून सर्व साहित्य मागं आणून ठेवलं. बघू शकता सारा एकट्याने उचलला, थेट घेऊन आलो मागे. नितीन शेटा एकदम जोडी घेऊन आला. एक एक साहित्य सर्व आम्ही आणून ठेवलं. म्हटलं चला थोडी नाही पण थोडं जास्त काय होईना जिरली, त्याच्यामुळे मग टोमॅटो खाऊन म्हटला थोडंच पोटाचा भाग. बघता बघता पुढच्या मोठ्या कुंड्या भरूनच झाल्या होत्या, शेवटचं राहिलं होतं. मग बघू शकता बागा यावर्षी आमचा फेल गेलेला आहे. आता काय सांगायचं, बा बागाने लयच हाल केले. मग काय लगेच पाणी थेट खाली सोडलं. म्हटलं बारीक चार कुंड्या आहे तोपर्यंत भरून घेतो. मग पप्पा गेले थेट गहू पेरायला, मी यायला की पाणी लावलं. मी बाऱ्यावर होतो. म्हटलं चला पाणी इथे यायला टाईमच लागला. बाऱ्यावर काय सोपं काम नव्हतं. पहिलं पाणी द्यायचं म्हणजे कमीच पाणी, मोजकंच पाणी, मग सगळीकडे पाणी गेलंच पाहिजे. मग पाहता पाहता पहिली शेवटची कुंडी भरूनच झाली आणि मग काय लगेच त्याच्यावरती कुंडी लावलं. आपण खालून बरोबर चालू, त्यामुळे टेन्शन नव्हतं एकदम ओके मध्ये. बघता बघता दुसरी कुंडी भरून झाली. लहान कुंडी आहे त्याच्यामुळे मग काय भरायला काय अडचण नव्हती. दोन्ही मेराने पाणी लावून दिलं होतं, म्हणजे मला कसं टेन्शन नव्हतं. बघता बघता तिसरी कुंडी भरून झाली. म्हटलं चला जेवायचा टाईम हुकायचा. मग काय नितीन शेटला बोलून घेऊ म्हटलं. लगेच नितीन शेटला सांगितलं भाऊ वीस मिनटं लागतील मला जेवणासाठी, चला मग जेवण करून येतो. बघता बघता मग काय थेट निघालो घराकडे. जेवण करून ये परत नितीन शेट काय तीन चार वाफे भरले. म्हटलं चल तू तुझ्या बिझनेसला जा, मी लगेच माझ्या बिझनेसला लागतो. म्हणजे माझा ती पण कुंडी एकदम फायनल झाली, म्हणजे पुढचा फायनल झाला.
चालता बोलता इकडे तिकडे होता.
मग काय लगेच बारा बंद केला, कॉक बंद केला, बुच्चन लावलं एकदम मस्तपैकी. बाप्पांचं चालू होतं सारे पाडायचं का, म्हणजे बाकी सारे पाडून झाले, बाकी गहू फुकून झालं होतं. नितीन शेट वावर बांधायचं काम चालू होतं. मग काय मी शेट लगे मागे पण लगेच पाणी लावून दिलं. बाप्पांनी काय वाफे पाडायचं, गहू फुकून ट्रॅक्टरने लगेच पण मारून नितीन शेट दमून गेला होता. मग त्याच्यामुळे डायरेक्ट मी जेवण डायरेक्ट घरूनच घेऊन आलो. तो बोला मला घरी जायला कंटाळा आला. मग काय लगेच वावरातच थेट बसला आणि जेवणाला काम म्हणजे जेवण चालू करून दिलं, कारण की वावर ओढून जाम होऊन गेला. तर म्हटलं चला मी पण तोपर्यंत पाणी पाणी लावल्यापर्यंत मस्तपैकी पाट वकरून घेतो, कारण अडचण नको यायला. बघता बघता ऊन कमी होऊन गेलं, सोलरे पाणी कमी मारायला लागलं. म्हटलं चला जसं चाललंय तसं म्हटलं भरून घेऊ. बघता बघता पाणी लयच कमी व्हायला लागलं. म्हटलं चला बंद करून देऊ. हा बुटेचं येऊन गेलं. म्हटलं चला जाईपर्यंत दोन तांबट्या घेऊ, म्हणजे कसं बरं होईल, टाइमपास होईल, सगळंच होईल. आज आपलं काही गहू तर सर्व फुकून झालं होतं, फक्त पाणी भरायचं राहिलं होतं. मग काय बघता बघता सोलर जाऊन पोचलं, सोलरही बंद करून दिलं. चला तर भेटूया नवीन उद्या. काय आता तुला तांबडीचा बिझनेस राहील, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ.